खूप मोठी गुहा आपल्याला पाहायला मिळते मित्रांनो, तुम्ही या आतमध्ये.
मी आतमध्ये येऊ नाही शकत, मी इथूनच दाखवतो तुम्हाला.
अ, काका इथले पुजारी आहेत आणि तुम्ही बघू शकता.
तर
आणि ही ज्या ठिकाणी आपण उभा आहोत हे पवित्र स्थान आहे हिरण्यकेशी नदीचं.
हिरण्यकेशी.
हो,
अ, काका काय म्हणजे इतिहास काय इथला नेमका?
इतिहास म्हणजे ही पूर्वामुखी नदी आहे, महाराष्ट्रातली एकमेव नदी आणि पूर्वेला जाते परत.
हां बरोबर,
आणि हे शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीपासूनचं आहे असा.
हां बरोबर.
नमस्कार मित्रांनो. मित्रांनो मी आता सिंधुदुर्गमध्ये आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. ते पाय बॅक साईडला माझी बाईक दिसते. बाईकने आम्ही माझा मित्र आहे परशुराम सुके आणि मी आलो आहे. आणि हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आंबोलीमध्ये एक हिरण्यकेशीचं उगमस्थान आहे, त्यालाच गायमुख म्हणून असं म्हटलं जातं. ते इथून पाच ते दहा मिनटाच्या अंतरावरती आहे. चालत पाच ते दहा मिनटं लागतात,
इथून चालत पाच ते दहा मिनटं लागतात
पाच ते दहा मिनटं लागतात. तर आपण जाऊया तिकडे त्या त्या दिशेने आणि तुम्हाला पूर्ण मी
आणि खूप आणि खूप पवित्र स्थान आहे, त्याचं उगमस्थान आहे, त्याला गायमुखसुद्धा म्हटलं जातं.
अच्छा अच्छा
आणि इकडे येताना मित्रांनो आपल्यासोबत जर एक खाली बॉटल असेल तर अगदी उत्तम, कारण तिथं जे पाणी मिळतं तीर्थ, ज्याला आपण तीर्थ म्हणतो, ते खरंच त्याच्यातून अशी आख्यायिका आहे आणि काही ग्रामस्थांकडून आणि काही ज्यांना त्याचे अनुभव आले त्या लोकांकडून सुद्धा आम्हाला असं समजतंय की इथलं तीर्थ जर आपण घेतलं तर बऱ्यापैकी दुर्गम दुर्गम जे आजार आहेत ते बरे होतात.
बरोबर. तर चला मी तुम्हाला तिकडे घेऊन जातो आणि पूर्ण व्हिडिओची तुम्हाला माहिती देतो. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर चला आपण जाऊया तिकडे. मित्रांनो मी आत्ता पोचलो आहे आंबोलीमध्ये. हिरण्यकेशी म्हणून एक नदी आहे आणि गायमुख असं बोललं जातं. तर मी तिकडे चाललो आहे. मी तुम्हाला दाखवतो. माझा पाठी मित्र एक शूट करतो आहे, त्याचं एक चॅनल आहे पिपा परशु या नावानं. तो वेगवेगळी माहिती वेगवेगळ्या लोकेशनला जाऊन देत असतो आणि मी तुम्हाला घेऊन चाललो आहे तिकडे. तर चला. तर किती लांब आहे? दोन मिनिटामध्ये. ओके, धन्यवाद धन्यवाद. काय हे
म्हणजे जंगलाची कोक कोकिळा समजलं जातं, ती फळंसुद्धा आपल्याला या जंगलामध्ये पाहायला मिळतं. त्याचबरोबर बरीच अशी
अजून एक मला वाटतं पाच एक मिनटं लागणार वरती जायला. हे काहीतरी घेऊन चाललेत पाणी. मगाशी मित्राने जे सांगितलं की हे जे पाणी आहे की पिल्यानंतर सर्व आजार दूर होतात, ती ही लोकं घेऊन चाललेत पिण्यासाठी पाणी. बघा दोन दोन कॅनं घेऊन चाललेत, पंधरा पंधरा वीस वीस लिटरची कॅनं आहेत दोन, आणि ती घरी घेऊन चाललेत पिण्यासाठी. ते उगमस्थानमधलं पाणी आहे, त्यामुळे ते घेऊन चाललेत. पिण्याचं पाणी आहे, एकदम शुद्ध असं पाणी आहे. तर मला वाटतं आपण पोचतो एक दोन मिनटामध्ये.
कराडवरून आले तेवढ्या लांबून आपल्याला पाहायला मिळतंय. आणि तुम्ही सुद्धा जर आलात तर पूर्ण म्हणजे एकत्र या, या दोन चार लोक मिळून, एका एकट्या म्हणून येऊ नका, कारण जो आपण उन्हाळ्याचे दिवस कमी असते, बरोबर ना काका?
हे बघा मित्रांनो, आपण लोकेशनला पोचलेलो आहे. इथे एक मंदिर आहे, इथे पूर्ण बोर्ड वगैरे लावलेले आहेत. इथून चप्पल काढून आतमध्ये आपल्याला जायचं आहे.
हे एक असं पवित्र स्थान आहे, हिंदूंचं पवित्र स्थान आहे, त्याला पाहायला मिळतं या ठिकाणी.
मित्रांनो, हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबोलीमधील श्री हिरण्यकेशी देवस्थान. एंट्री गेटच्या अगोदर गेटवरती वेगवेगळे लागलेले बॅनर आणि बाजूला एक छोटंसं असं स्थायिकांचा एक छोटा स्टॉल लावलेला आहे, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, हा मंदिराच्या समोरचा नजारा मी तुम्हाला दाखवतोय. दाटीवाटीचं जंगल आजूबाजूला आणि सरळ आपण पायऱ्या उतरून सरळ मंदिराच्या दिशेने जात आहोत. मंदिराच्या समोरचा जो तुम्हाला मी नजारा दाखवत आहे, नजारा अतिशय एकदम सुंदर, एकदम थंड हवेच्या ठिकाणी तुम्हाला गेल्यासारखा भास होईल. आणि पावसाळ्याच्या सीझनला तुम्ही आलात तर अतिशय उत्तम असा नजारा तुम्हाला दिसेल. तुम्हाला मी मंदिराच्या समोरचा मी नजारा दाखवत आहे. हे बघा, एक छोटा एक छोटी छोटी झाडं आणि समोरच मंदिराच्या समोरच्या बाजूला एक नदी आहे. तिथे पाणी पावसाळ्यात जर तुम्ही गेला तर अतिशय सुंदर असा नजारा तुम्हाला दिसेल. मी तुम्हाला आतमध्ये घेऊन जातो. व्यवस्थितरित्या इथे वेगवेगळे बोर्ड लावले आहेत भाविकांसाठी, ते जरूर वाचा आणि आतमध्ये प्रवेश करा. इथे कचरा कुंडी वगैरे ठेवलेली आहे, कचरा कचरा कुंडीतच टाका. मित्रांनो, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, तुम्हाला इथे दत्ताची छान मूर्ती दिसत आहे. मित्रांनो, इथे हिरण्यकेशी मंदिर परिसरात जे प भाविक येतील त्यासाठी सूचना दिल्यात.
इथे माशाच्या प्रजातीची पूर्ण माहिती दिलेली आहे. प्रवेश करताना पाळावयाचे नियम नियम मिशन आधार सिंधुदुर्ग ग्रामपंचायतद्वारे हे माहितीपत्रक दिलेलं आहे. मद्यपान करून प्रवेश करू नका. मंदिराचा परिसर स्वच्छ ठेवा. हिरण्यकेशी कुंडात उतरण्यास मनाई आहे. कुठल्याही प्रकारची हुल्लडबाजी करू नका. देवीचं दर्शन घ्या शांततेत. नदीच्या उगमस्थानाचे पवित्र राखून दर्शन घ्या. कुंडात दुर्मिळ हिरण्यकेशी माशांचे पैदास केंद्र असल्यामुळे त्यामुळे खाद्यपदार्थ टाकू नका. वरील नियमांचे उल्लंघन केल्यास कारवाई करण्यात येईल. श्री हिरण्यकेशी देवस्थान आंबोली. काका, तुमचं नाव काय?
प्रल्हाद उगले भाऊबर्जी.
अच्छा, तुम्ही इथे पूजेसाठी असता का?
हो हो.
अच्छा,
कंटिन्यू इथे राहता की रात्री घरी जाता?
नाही, घरी असतो मी.
अच्छा,
इथेच राहता, घरी
नाही नाही, घरी असतो.
घरी जाता.
ना?
ओके. तर
काका इथले पुजारी आहेत आणि तुम्ही बघू शकता. आणि ही ज्या ठिकाणी आपण उभा आहोत हे पवित्र स्थान आहे हिरण्यकेशी नदीचं.
हिरण्यकेशी
हो.
काका, काय म्हणजे इतिहास काय इथला नेमका?
इतिहास म्हणजे ही पूर्वामुखी नदी आहे, महाराष्ट्रातली एकमेव नदी आणि पूर्वेला जाते परत.
हां हां, बरोबर.
आणि हे शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीपासूनचं आहे असं आलेले पुरातन खात्यातले त्यांनी सांगितलेलं आहे.
हां, बरोबर बरोबर.
आणि जे ऋषीमुनी पूर्वी आले ते इथे बसून तपस्या करत होते, निवास करून राहिले, तपश्चर्या करत होते.
निवास करून राहिले म्हणजे हे तपश्चर्याचं एक स्थान आहे, आश्रम आहे असं म्हणायला हरकत नाही, बरोबर ना?
स्थान आहे, तपस्या हरकत नाही. आणि इथलं पाणी एकदम निर्मळ आहे आणि फिल्टरेशन केलं तर तुम्ही प्रयोगशाळेमध्ये नेलात तर एक नंबर ह्या पाण्याचा लागतो.
नंबर म्हणजे पूर्णपणे शुद्ध पाणी.
हो, शुद्ध शुद्ध शाळा एकदम.
म्हणजे मित्रांनो तुम्ही बघू शकता.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे पाणी पिऊन तुम्हाला काही जे आजार असतील तेही बरे होतात असा काहींचा अनुभव आहे.
बरोबर
म्हणजे अनेक लोक येऊन इथून पाणी घेऊन जातात आणि पितात.
बरोबर
काका, तुम्ही इथे किती वर्षापासून आहात?
दहा दहा म्हणजे आमचं जन्म गावच आंबोली, त्यामुळे
अच्छा, ओके ओके.
बरोबर.
आम्ही आता साठ वर्ष झाली.
म्हणजे आम आंबोलेकर आहेत
<laughs>
अच्छा,
काका, आम्ही चंदगडकर आहे, जवळपासच आहे आमचं.
ओके.
काका, जर आता आम्हाला बॉटल वगैरे नाही मिळणार ना इथलं पाणी घ्यायला एखादी?
नाही, असेल तिथे बघा, कुठे असेल तर घेऊन जा.
ठीक आहे ठीक आहे. काका बघू शकता हे या ठिकाणचे पुजारी आहेत आणि या ठिकाणी खूप छान माहिती दिलेली आहे. आणि हे जे आपण पवित्र स्थान बघतोय हे एक तीर्थस्थान आहे.
हे इथून उगम झालेला आहे पाण्याचा.
आणि
इथून तुम्ही हे शुद्ध पाणी आहे, इथून तुम्ही घेऊन जाऊ शकता पिण्यासाठी.
चाळीस चाळीस लिटरचे कॅन जोशी आहेत, दामले आहेत, सबनीस आहेत, जोशी आहेत, टोपल्या ओळखीचे आहेत, आजरा कटलरीवाले ओळखीचे आहेत, सगळे
सगळे आमचे भातखंडे वगैरे सगळे असतात.
आणि हा ते आमचेच ना, त्यांना जरी बोलला
तर मित्रांनो हे तुम्ही बघू शकता इथे हे उगम झालेला आहे पाण्याचा आणि एकदम शुद्ध असे काकाने पण आता असं सांगितलं, दहा वर्ष ते पुजारी म्हणून काम करतात आणि मी हे पाणी इथून घेतलेलं आहे.
म्हणजे ते सगळे आमच्या ओळखीचे म्हणजे आमचे पाहुणे बेरे पाहुणे आहेत, सगळे केळकर आहेत, हे सगळे ओळखीचे आहेत. आलेले पाहुणे आहेत लांबून लांबून कुठून तरी असे इकडे.
आणि थोडं
आम्ही त्यांच्याशी संबंधितच आहे.
हं?
आम्ही प्रत्येकाला.
काकाने असं सुद्धा सांगितलं की हे पाणी वगैरे तुम्ही पियाल तर तुमचे आजार विजार काय असतील तर नष्ट होतात, नाहीसे होतात.
नाही म्हणजे आता आहेतच. तर काय आता पूर्वी जात होते काही लोकांना माहिती होतं, आता माहिती नाही, आता परत सगळे येत आहेत.
तर हा पूर्वजांचं हे आहे आणि सत्व असणार म्हणून तर ते पिढ्यानपिढ्या चालत आलेली ही परंपरा आहे किंवा आपण विश्वास कधी ठेवतो, एखाद्याने आपल्या आईवडिलांनी सांगितलेले ते काय आपल्या आईवडील काय चुकीची माहिती नाही देणार किंवा चुकीचं सांगणार नाही.
कारण काही लोकांना माहिती नव्हतं. नाही नाही तेव्हा काय नाही, अडचणीतूनच यावं लागलं. पहिली इथे गाडी खाजगी गाडी
प्रत्येकाचे आईवडील हे सर्व मुलांना समान असतात.
इथे
तर त्यांच्या सांगण्यानुसार आपण हे इथं येऊन मी तुम्हाला पूर्ण मंदिराचा देखील व्ह्यू दाखवला पाठीमागे.
नरहरी पेन म्हणजे रामकृष्ण पेन्स हे पहिली इथे
जास्त मी त्याच्यामध्ये म्युझिक वगैरे टाकले आणि इथं मी तुम्हाला सर्व काकांनी माहिती जशी दिली तशी आता काय मला तर माहिती नाही, मी सर्वप्रथम आलो आहे.
नाही चालत वजराट इकडे संकेश्वरला त्यांचं दुकान, त्यांचं दुकान मग ते तिथून वजराटला त्यांचं घर, मग तिथून ते जायचे चालत.
काकांनी माहिती दिली त्या पद्धतीनं हे मंदिर आहे किंवा ह्या मंदिराचा इतिहास आहे.
मग ते इथे बसले होते, आमचं माऊली मंदिर आहे ना म्हणत असणार, पण तुम्हाला त्याचं नाव माहिती नसणार आणि जगजाहीर केलं नसणार.
बरोबर ना, म्हणजे बरोबर, म्हणजे एक अति दुर्मिळ प्राणी वगैरे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात, कारण वनराई पण घनदाटच आहे या ठिकाणी, आहे की नाही?
ह्यांनी मोठ्याने केलं की ते जगजाहीर होतं. हो, इथे दुर्मिळ असा मिळतो सगळा. नाही नाही, दुर्मिळ प्राणी म्हणजे आहेत नदीत पहिल्यापासून आहेत ते मासे, काय लहान असतात, तामसर दिसतात ते.
आहे ना, आहेत ना, बरोबर बरोबर
पण आता काय झालंय, त्याला आपल्या गावठी याच्यामध्ये कुठचं ते वेगळी भाषा म्हणतात.
बरोबर बरोबर
आता ते जरा मोठ्याने राजकारण्यांनी शोधलं की त्याला नाव वेगळं येतं.
बरोबर. <laughs> बरं, आणि गुहा कुठे आली?
ही बघा,
अच्छा, ही गुहा आहे का?
त्या गुहामध्ये आतमध्ये जाऊ शकतो का?
हो आज जाऊ, हो जाऊ शकता, जाऊ
अच्छा,
तुम्ही पा पाहू शकता,
सापून जावा मात्र.
एका वेळेला ती दोन माणसं जाऊ शकतात का?
नाही नाही, खूप जाऊ शकतात, आज जागा आहे अशी बसायला, जावा.
अच्छा, ओके. अच्छा अच्छा.
आमचं एक यूट्यूब चॅनेल आहे, म्हणजे नवीन सुरुवात आहे. मातेच्या कृपेने आणि तुमच्या आशीर्वादाने आमचं चॅनल पुढे जाऊ दे.
होणार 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 होणार, काळजी करू नका.
मित्रांनो तुम्ही बघू शकता या ठिकाणी एक गुहा आहे. मी आतूनच दाखवतो, नंतर आपल्याला आतमध्ये जायचं आहे.
आज जावा ना, त्या वाटेने दाखवा ना.
आणि ह्या गुहेमध्ये असं बोललं जातं की सात ऋषीमुनी ही तपश्चर्या करतात, परंतु जे आत
अधिक माहिती आहे बघा, ते आमचे बसले आहेत ना दुकानदार, ते सगळे सांगणार तुम्हाला पूर्ण.
हां हां ते पुढे आपण अधिक माहिती घेऊ. चला, सात ऋषीमुनी ह्या ठिकाणी तपश्चर्या करतात असं आपल्याला काही जणांकडून समजतंय.
तर मित्रांनो ही गुहा आहे, मी आतमध्ये जातोय. आतमध्ये अंधार आहे. मित्रांनो या गुहेमध्ये सात ऋषींनी तपश्चर्या केली असं इथले जे स्थानिक लोक किंवा जे इथले पुजारी आहेत ते आपल्याला सांगताना दिसत आहेत, पण पूर्ण माहिती किंवा ह्याचा इतिहास आहे तो आपल्याला समजण्यासाठी आपल्याला ऑनलाईन किंवा पुस्तक याचा असेल किंवा ऑनलाईन याची माहिती जरूर मिळेल.
ते भरपूर जागा आहे. बाहेर सांगत होते लोक की या तुम्ही दोन ते तीन माणसं जाऊ शकत, पण आतमध्ये ते जाण्यासाठी जागा आहे.
सांगितले
आम्हाला पूर्णपणे व्यवस्थित दाखवता येणार नाही, परंतु आतमध्ये एक जाण्याचा प्रयत्न करू. ऑक्सिजनची कमी आहे असं समजतंय आणि याच्या आतमध्ये आपल्याला सात ऋषीमुनी तपश्चर्या करताना दिसत आहेत असं सांगण्यात येतं ग्रामस्थांकडून, परंतु तिथपर्यंत आपण पोहोचू शकत नाही. त्या ऋषीने
आतपर्यंत जा, आतमध्ये जाऊ शकत नाही. आतमध्ये मला वाटतं काहीतरी किती आतमध्ये लांब आहे, खूप आतमध्ये लांब आहे.
खूप आतमध्ये लांब आहे, आपण जाण्याचा एक प्रयत्न करणार आहोत.
एक ते दोन माणसं आतमध्ये जाऊ शकतात. हे आपण
कपडे घाण होणार, परंतु कपडे घाण होण्याची आम्ही वाट बघणार नाही.
थोडी माती ओली वगैरे आहे.
तुम्ही बघू शकता ओली माती आहे आणि ह्याच्या आतमध्ये ह्या गुहेमध्ये सात ऋषीमुनी तपश्चर्या करतात असं ऐकलंय.
हां, हा माझा मित्र जाण्याचा प्रयत्न करतोय पण अशक्य आहे ते.
तुम्ही कॅमेरा पकडता का माझा जरा?
हो हो, पकडू ना साहेब.
मी आत जाण्याचा मित्राकडे कॅमेरा देणार आहे. मित्र आहेत आपले.
येस येस, मी पण माझी पण व्हिडिओ.
मी जाण्याचा आतमध्ये प्रयत्न करणार आहे मित्रांनो.
येस येस, ओके.
कपडे घाण झाले तरी चालतील. ह्याच्या आतमध्ये सात ऋषीमुनी तपश्चर्या करतात असं ग्रामस्थांकडून समजतंय, परंतु आपण तेवढे पवित्र हवे की त्यांचं दर्शन घेण्यासाठी, कारण ते असे नॉर्मल ऋषीमुनी नाहीत, ते साधारण ऋषीमुनी नाहीत, ते खूप पवित्र असे ऋषीमुनी आहेत.
हां
या ठिकाणी प्रयत्न करूया. जरा पुढे या.
हां, एका वेळी दोन माणसं आरामात जाऊ शकतात असं बोललं जातं.
खूप मोठी गुहा आपल्याला पाहायला मिळते मित्रांनो. तुम्ही या आतमध्ये.
मी आतमध्ये येऊ नाही शकत, मी इथूनच दाखवतो तुम्हाला.
मित्रांनो, मित्राकडून कॅमेरा घेतो आणि पुढे मी तुम्हाला दाखवतो. आणा इकडे दोन मिनिटं.
हां, हे घ्या.
अरे बापरे,
जाताना सावकाश जावा आणि येताना देखील सावकाश या.
हो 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 हो, तुम्ही बघू शकता मित्रांनो, काही गोष्टी आपल्याला इथे दिसत आहेत.
मी तर तुमची वाट बघतो.
दगड आहेत मोठमोठाले आणि याच्या आतमध्ये एक छोटासा तुमच्यासाठी प्रयत्न केलाय मी.
बस त्याच्या आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करू नका.
ऑक्सिजनची कमी आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय.
माझा मित्र आहे, तो चाललाय आतमध्ये.
आणि आमचे देव ज्यांनी या जगाचा उद्धार केला असे ऋषीमुनी, सात ऋषीमुनी ह्या ठिकाणी तपश्चर्या करतात असं ग्रामस्थांकडून समजतंय.
ನಾವು ಹೋಲಿಗಪ್ಪ ಮುಂದೆ ಹೊಂಟಾನ
परंतु ही गुहा किती लांब आहे आणि मोठी आहे हे मला सांगता येणार नाही.
ಗವೇನ ಗಂಗಾ ಇದೆ.
मी एक
ಹಾಂ, ಕರ್ನಾಟಕ.
कुठून आलात तुम्ही? अच्छा, कर्नाटक. नाव काय तुमचं?
ಶಿವರಾಜ್ ವಿಕೇರಿ.
अच्छा, मग डायरेक्ट इकडे आलात की कसं म्हणजे?
गोवा चल रहा है, वापस है ये जत्रे है.
अच्छा, म्हणजे अच्छा, ओके ओके. तो अभी किधर जाने वाले? डायरेक्ट वापस गोवा जाने वाले?
नहीं, कर्नाटक घर का.
वापस कर्नाटका जाने. कौन सा गाड़ी लेके आए? बड़ा टेम्पो ट्रैवलर अर्टिगा लेके आए.
अर्टिगा.
अर्टिगा में इतने जन बैठ गए?
हाँ, थोड़ा ತುಂಬಿರ್ತವ್ರ.
अच्छा, ओके. <laughs> नहीं, बड़े बड़े जन है ना अर्टिगा कैसा, पीछे लोगों के लिए कैसा दो या तीन, दो ही तीन बैठता है, छोटा सीट है ना, ऐसे है इसलिए.
पीछे तीन. हम्म हम्म छोटा से आदमी नಡು.
छोटा सीट है वो
दो आदमी छोटा भी है.
अच्छा ऐसा है, ठीक है, फिर कोई बात नहीं है. <laughs> कैसा लग रहा है इधर वातावरण वगैरह, लोकेशन देख के अच्छा लग रहा है. धन्यवाद. नमस्कार काका.
नमस्ते.
काका तुमचं नाव काय?
माझं नाव राजन देऊरकर.
अच्छा ओके. हे कोणत्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये येतं ना?
नाही नाही नाही, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, सावंतवाडी तालुक्यामध्ये.
नाही का, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येतं काय? अच्छा ओके
हे <clears throat> Pendse म्हणून भटजी होते वेंगुर्ला.
ओके.
हम्म, हम्म.
हां हां.
वेंगुर्ला माहीत आहे ना, तिथले पेन्शन रामकृष्ण नाईक पेन्शनाचे भटजी होते.
हं, हं.
त्यांना एकोणीसशे अडतीस एकोणीसशे अडतीसला भारत पाकिस्तान कराची बाँड्रीवरनं शांडिल्य नावाच्या ऋषींनी ही जागा दाखवली.
हं, हं. बरोबर.
अच्छा.
अच्छा.
त्या काळात कोण येत नव्हतं, पर्यटन नव्हतं, पुरं जंगल होतं.
बरोबर.
बरोबर.
ते भटजी ज्यावेळी आले त्या त्या वाडीपासून इथपर्यंत झाडं तोडून खडक फोडून पायवाट तयार करून आले. आणि इकडे आले तेव्हा मंदिर बांधलेलं नव्हतं, ओपनमध्ये होतं.
बरोबर.
त्यामुळे त्यांनी त्या ओपनमध्ये त्यांनी अडतीस वर्ष सेवा केली.
अच्छा.
बरोबर.
स्वयंपिंडी होती आणि उगम होतं नदीचं, उगमस्थान पहिल्यापासून आहे.
ओके.
त्याने मग अडतीस वर्ष सेवा केली आणि अडतीस वर्षानंतर ते भटजी आपल्या वडिलांची अस्थी घेऊन गेलेले काशीला.
बरोबर.
तेव्हा त्यांना काशीतनं शांडिल्य ऋषींनी पुन्हा द दृष्टांत काय दिला, ही पण प्रति काशी आहे, म्हणजे ती काशी त्याप्रमाणे ही काशी आहे.
बरोबर.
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 तेव्हा मागे फिर आणि हे अस्थिचा कलश घेऊन तिकडे विसर्जन कर.
बरोबर. अच्छा.
तेव्हा ते भटजी काशीतनं रिटर्न आले आणि आपल्या वडिलांची अस्थी तिकडे विसर्जन केले वाहत्या पाण्यात.
बरोबर. बरोबर. बरोबर.
तेव्हापासून इथे अस्थि विसर्जन आणि धार्मिक विधी सगळ्या सुरू झाल्या.
अच्छा.
बरोबर.
म्हणजे आमचे लोक पूर्वी नाशिक त्र्यंबकेश्वर लांब पडतं, नरसिंहवाडीला राहते कोल्हापूरजवळ
बरोबर. बरोबर.
बरोबर.
कोकणातले लोक. आता कोकणातले सगळे लोक इकडे येऊन धार्मिक विधी करतात.
बरोबर.
अच्छा ओके.
बरोबर.
हां, आणि आताच भटजी करून गेले विधी.
बरोबर गेले वर्षी.
हां, आणि त्याने नाव दिलं हिरण्य म्हणजे सोनं,
बरोबर.
बरोबर.
केशी म्हणजे केस.
बरोबर.
ह्या पार्वती मातेला सोनेरी केस असली देवी पार्वती, तिचा तिला उपमा दिली
हां हां.
बरोबर.
सोनेरी केसांची आणि तिचंच नाव नदीला दिलं.
अच्छा.
बरोबर.
ही नदी इथून उगम पावली आणि आजऱ्याला रामतीर्थावर पात्र मोठं आलं.
बरोबर.
पुढे मग गडहिंग्लजला गेली, संकेश्वरला गेली आणि पंचगंगेला कृष्णाला मिळाली.
बरोबर. बरोबर.
तिथून पुढे बंगालच्या उपसागराला गेली, पूर्ववाहिनी नदी पूर्वेला उगम पण पूर्वेला गेली.
अच्छा.
आणि महादेवाला हिरण्यगर्भेश्वर, हिरण्यगर्भ म्हणजे सूर्य, सूर्य हरका तेज असला शंभू महादेव. हिरण्यकश्यप नाही,
बरोबर.
बरोबर.
हिरण्यकश्यप राक्षस होता, तो भक्त प्रल्हादाचा बाप.
बरोबर. बरोबर.
त्याला भगवान विष्णू नरसिंह अवतारात अशा खांबातून प्रगट होऊन पोट फाडून मारलं.
बरोबर.
त्याचा काही संबंध नाही.
नाही.
ही साक्षात शिवशक्ती.
बरोबर.
म्हणून ते शिवशक्ती बाई दारू मटण मच्छी असलं काही चालत नाही.
बरोबर.
ब्राह्मण स्थळ आहे, शुद्ध शाकाहारी असं एक देवस्थान आहे.
आणि काका, हे जे तुमच्या पाठीमागे जे घर दिसतंय मोठं, म्हणजे आपला वाडासारखा दिसतो, म्हणजे हे काय सरकारी आहे की कुणी?
हे हे ना हे देवस्थानसाठी बांधलेली धर्मशाळा बांधले.
हां. अच्छा, देवस्थानासाठी बांधलंय.
त्यावेळी भटजींचे मित्र होते हे आता केसरकर आहे ना, जे केसरकर शिक्षण मंत्री, त्याचा बाप वसंत केसरकर,
हां हां हां. बरोबर.
दिलीप केसरकर.
हां वसंत केसरकर,
हां हां.
ते
त्याचा आणि त्या भटजींचे चांगले संबंध होते आणि ते जरा देवभक्त होते.
हां.
बरोबर.
बरं.
त्यांनी ही एवढी बिल्डिंग त्या काळात बांधून दिली. The हे दगड हे काळ्या दगडाने, गुळ आणि चुना,
अच्छा, ओके. दगा पूर्ण हां हां.
बरोबर.
तेव्हा सिमेंट नव्हतं.
अच्छा, ओके.
बरोबर.
बरोबर.
आणि ही आता आम्ही दुकान लावतो ती पडवी
हां हां.
अच्छा.
ओक साहेब म्हणून, ते पण जातीने ब्राह्मण होते.
बरोबर.
बरोबर.
त्या भटजींचे परम मित्र, देवभक्त आणि अधिकारी होते फॉरेस्टचे,
हां हां. बरोबर.
हं, हं.
फॉरेस्टचे अधिकारी, त्याने ही पडवी त्यांना बांधून दिली त्या काळात राहण्यासाठी.
बरोबर. बरोबर. आणि काका कसं काही आख्यायिकानुसार असं समजलं की इथं सात ऋषीमुनी म्हणजे या ठिकाणी तपश्चर्या करत होते आणि जी आपल्याला मंदिरच्या हिरण्यकेशी पवित्र स्थानाच्या बाजूला एक गुहा दिसते त्या ठिकाणी बोलतात आज पण ते ऋषीमुनी तिथं तपश्चर्या करतायत आणि त्यामुळे हे जे स्थान आहे ते पूर्णपणे पवित्र झालंय.
गुहा आहे ते गुहा.
म्हणजे ह्याच्यामध्ये किती तथ्य आहे?
नाही, सत्य आहे रे.
सत्य आहे ना?
<clears throat> ऋषीमुनी वगैरे लोक सांगतात आतमध्ये ऋषीमुनींचा असं काहीतरी षण्मास दरबार असतो ना,
हां हां. सहवास आहे.
हो.
हां हां.
देवांचा सन्मान, तसं ते भरतात आतमध्ये.
हां. बरोबर.
आणि दे देवांच्या सगळ्या रात्रीच्या वेळी काहीतरी ते असतं, कारण दिवस दिवसा हे वर्दळ असते माणसांची, त्यामुळे आतमध्ये गुहेमध्ये ते असते.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि हे दानोलीला साटव महाराजांचं मठ आहे, ते दा ते जे साटव महाराज हयात होते त्यावेळी या गुहेमध्ये त्यांचं तप केलं, तपश्चर्या.
हां हां. हां. अच्छा अच्छा अच्छा.
हां,
गुहा खूप आतमध्ये पण आहे, कारण अंत नाही ना?
ते त्याला अंत नाही.
हो.
कारण मी एक छोटासा प्रयत्न केला होता जाण्याचा, परंतु ते काय ते वट वादळ आलं, त्याच्यामुळे रिटर्न आलो नाही, ऑक्सिजन पण मिळत नाही.
अशक्य आहे ते. वट वगळ वगैरे तिथं.
नाही नाही,
अशा ठिकाणी जायला फक्त ऋषीमुनीसारखे पवित्रच लोक जाऊ शकतात, कारण आपण तेवढे पवित्र नाही आहे ना त्यांचं दर्शन घेण्याचं.
सगळेच जाऊ शकत नाही. त्यांना त्या गुहेत जाण्याचा प्रयत्न सायंटिस्टवाले म्हणजे संशोधनवाल्याने केला, पण त्यांना पण जमलं नाही.
हां हां. हां हां.
त्याने काय सांगितलं, नदीचं मूळ ऋषीचं कूळ कधी शोधून सापडणार नाही, शोधायचा प्रयत्न करू नये.
बरोबर. बरोबर. बरोबर.
बरोबर.
आणि जर पाहिजे असेल तर त्याच्यासाठी सत्य असा म्हणजे बोलतात ना, जो भक्त लागतो तेवढी भक्ती सुद्धा आपल्याला करावी लागेल.
हा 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 तेवढी श्रेष्ठता पाहिजे तरच तो जाऊ शकतो.
बरोबर, तरच माणूस शकतो. त्याच्यात थोडं सुद्धा पाप नाही पाहिजे अशा लोकांना भेटायला.
हा, आम्ही मोबाईल आला, टी व्ही आले, पाहिजे ते जरी आलं तर त्याच्याशिवाय काही हलत नाही.
बरोबर.
हा, किती जरी आलं, आता बघा, आता टी व्ही झाला, मोबाईल झाला, पण मग लोक दुरुपयोग करायला लागले.
बरोबर. बरोबर.
हो.
मोबाईलात चांगलं पण असतंय,
बरोबर.
हो हो.
टी व्हीमध्ये चांगलं असतात, शिवाजीच्या ऐतिहासिक मालिका असतात, धार्मिक असतात, ते नको,
बरोबर. बरोबर.
नको.
बरोबर.
धांगड धिंगाणा बघतात,
बरोबर.
बरोबर.
चार चार पोराच्या आया पण.
बरोबर.
त्यामुळे भारतीय संस्कृती सगळ्यात चांगली ती बिघडली.
बरोबर. बरोबर.
बरोबर.
आणि आम्ही माझ्या चॅनल थ्रू पहिल्यांदा सांगितलं की जे कोणी बाबा मुलं बाळं येत असतात त्यांची गोष्ट वेगळी आहे, फॅमिली कुटुंबासहित, परंतु जे काही प्रेमी युगल येतात त्यांनी असं आपल्या हिंदू धर्माला, आपल्या पवित्र स्थानाला असा डाग लागेल असं कृत्य करू नका, कारण हे पवित्र स्थान आहे
हम्म. हा बरोबर,
इथं पूर्ण लिहिलेलं आहे पूर्ण हे तीर्थक्षेत्र
त्याचं. हां. हां.
लिहिलेलं असतं ना.
प्रवेश करताना पाळायचे नियम वगैरे.
आता आता आम्ही
बरोबर.
हां तर
इथे आहे ना म्हणून चपला काढतात,
हां हां. बरोबर.
हां, डायरेक्ट आतमध्ये घेऊन
नाही तर चपला सकट
डायरेक्ट.
जातात.
डायरेक्ट आता गाभाऱ्यात जातात.
कारण कसं आहे, आपलं पवित्र स्थानाला तेवढा आपला काळीमा असतो आपण, आहे का
बरोबर.
हो बरोबर
नाही?
बरोबर.
आहे, बरोबर आहे.
आणि कुठेतरी डाग लागता कामा नये, हे आपलं कर्तव्य एक नागरिक म्हणून
दा आपला भारतीय नागरिक म्हणून त्याने त्यांना समजायला पाहिजे.
समजायला पाहिजे.
हा, भारतीय नागरिक यांनी उद्देशाने त्याने आपणच काढलं पाहिजे, आपणच हे धार्मिक नियम.
बरोबर. कारण या सांगायच्या गोष्टी नाही त्या सगळ्या, कारण आपण ज्या गोष्टीसाठी आपण देवाचं दर्शन घेण्यासाठी येतो त्या आपल्या मनापासून येतो ना, श्रद्धा घेऊन.
नाही नाही, आम्ही आता तुमच्या कुठल्या गावात गेलो, खेडेगाव असो शहर असो, कुठल्या देवाचं देवीचं मंदिर असलं, बोर्ड नको आहे नको, आम्ही आपणच बाजूला चप्पल काढणार.
बरोबर. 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 काढतो ना. तशीच ही प- जेवढी आपल्या भारतामध्ये पवित्र तीर्थक्षेत्र आहेत, आपण आपण एक नागरिक, भारतीय नागरिक म्हणून आपलं कर्तव्य आहे, एक हिंदू म्हणून आपलं कर्तव्य आहे सर्वात पहिलं की बाबा अशा गोष्टीपासून आपण चपला वगैरे बाहेर काढून गेलं पाहिजे आणि जे काही काळीमा म्हणजे बोलतात ना, डाग लागतात का नाही, असे कामं केली नाही पाहिजेत आपण, बरोबर का नाही?
हां आणि हो बरोबर आहे. हो हां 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 बरोबर आहे, बरोबर बरोबर.
कारण आता तुम्ही म्हणता ना, या नदीचं जे उगमस्थान इथून झालंय आणि पुढे जाऊन आजऱ्याला अं,
आजराला ते
आणि रा रामदेवाला पात्र मोठं आलं.
रामतीर्थाला जातं, बरोबर.
मोठं आहे.
त्या ठिकाणी ना आम्हाला काही, आम्हा दोघांना अशी काही लोक दिसली, प्रेमी युगल जे मुलं मुली असतात ते लोक म्हणजे नको ते करत होते.
हम्म, हम्म.
मोठमोठे खडका, मोठी खडकाळ वस्ती आहे ना तिकडे, म- म- नदीची पात्र जे खडकाळ नाही व हे मोठमोठे दगड दगड आहेत, त्याच्या पाठीमागे असे काही कृत्य करत होते जेणेकरून आपल्या बाकीच्या धर्मांना बोलायला ते ही लोक चान्स देतात आपल्या धर्माला, बरोबर का नाही?
इथे पण करतात. हा हा दगड आहेत ना, बरोबर बरोबर बरोबर.
आणि मला वाटतं की असे पवित्र
तो आणि जास्त केलं तर पोलिसांना तुमचा पोलीस शिष्का त्यांना दाखवा म्हणून.
अच्छा, शनिवार रविवार फक्त पोलीस असतात, बाकीच्या दिवशी नसतात.
हो पावसाळ्यात दोन महिने दोन नाही म्हणजे आंघोळीला आले की नाही की इथे येतात आणि त्याच्या
हां, पावसाळ्यात बरोबर. कारण का त्या दिवशी भीड पण मा- गर्दी जास्त. हो हो. ओके. आणि गर्दी पण जास्त असते, त्यामुळं ते इथं ठेवत असतील.
हो ते असतं.
कारण का इथे तसं बघायला गेलं तर काही जे स्पॉट आहेत वगैरे तिथं काही हा जीवितहानी होऊ नये त्यासाठी ठेवत असतील.
हा त्याच्यासाठी ना मारामारी दारू पिऊन दंगा करतात आणि लेडीजच तशा येतात ना, त्यामुळे लेडीजला बघून जास्त करतात.
कारण का पावसात हो हो दंगा करतात. बरोबर बरोबर.
बरोबर
बरोबर बरोबर.
हा धबधब्यात तुम्ही काय उघड्या नागडा नागडा हे
बरोबर.
बरोबर बरोबर. इकडे देवस्थानाला.
इथे ना हे पवित्र
हे पवित्र स्थान आहे आपलं.
बरोबर.
हा पहिला आपण एक हिंदू म्हणून विचार केला करायला
स्थान आहे.
बरोबर.
हवा आहे की नाही?
बरोबर बरोबर.
आणि काका आता तुम्ही जे बोलता ना, ह्या ठिकाणी तुम्ही एकटेच येता, मग आता तुम्हाला हे घनदाट असं वनराई आहे या ठिकाणी, वेगवेगळे पशुपक्षी, रानटी जनावर या ठिकाणी पाहायला मिळतात, मग तुम्हाला भीती वाटत नाही सायकलून येताना?
हम्म. नाही नाही कसं आहे, इथे रानटी प्राणी येतात पण नंतर अंधार झाला की ना सात वाजेपर्यंत लोक येतात.
हां.
आम्ही जरी गेलो
बरोबर.
हं.
पाच वाजायला आम्ही गेलो तर लोक अंधार पडेपर्यंत येतात.
हां हां.
अंधार पडेपर्यंत सात साडेसातपर्यंत इथे काय धोका नाही.
बरोबर.
साडेसातच्या नंतर कोण येत नाही.
बरोबर.
त्याच्यानंतर अस्वल, गवेरेडे हे भयानक पाणी प्राणी इथे येतात.
बरोबर.
बरोबर ब
बाकीचे प्राणी आहेत पण हे क्रूर प्राणी आहेत
बरोबर. मा- म्हणजे तुम्ही जे आता इथं पिढ्यानपिढ्या आहात की?
ना. आम्ही एकोणीसशे सत्त्याण्णव पासून इथे देव एका भामट्यानं हो झाली.
अच्छा अच्छा, म्हणजे बरेच वर्ष झाली, तीस एक वर्ष झाली तुम्हाला, आहे की नाही?
हो पण मध्ये आम्ही का ना इथे जरा देवस्थानात हे केल्यामुळे आम्ही मध्ये दुसरा कोकण लाईनला आमच्या पाहुण्याच्या तिकडे दुकानं फिरवतो,
बरोबर. बरोबर.
ओके ओके.
बरोबर.
एकाच जागेवर नव्हतं.
बरोबर.
बरोबर.
पण आता ह्या देवाने आम्हाला इथे बसवलं परत, सत्य माहिती सांगतो ना.
बरोबर. बरोबर. नाही नाही, बरोबर आहे काका.
आणि आणि इथे काय करतो, आलं दुकान लावलं, सकाळचं जरा झाडलोट आपली सेवा केली, आपल्या हातून जाईल तेवढी सेवा केली.
बरोबर. मग बाबा जेवढी आपली सेवा होईल तेवढा आपल्याला कसं त्या गोष्टीचा फायदा आत्ता नाही मिळत, पण पुढे जाऊन आपल्याला.
बरोबर.
म्हणजे संतांनी सांगितलं की ना प्रपंच आणि परमार्थ दोन्ही करा.
बरोबर बरोबर.
पण आज लोक प्र प्रपंच करतात, परमार्थ करत नाही,
बरोबर.
बरोबर.
असं आहे
राईट राईट.
धन्यवाद काका माहिती दिल्याबद्दल.
ना. आमची ही माहिती यूट्यूब चॅनलला आली.
हो.
हो हो.
यूट्यूब चॅनल काही लोक सांगतात तुमची माहिती बघून आम्ही इथे आलो.
हां.
बरोबर.
परत महाराष्ट्र फोटो अमेरिका कंट्रोल हा हा जो चॅनल आहे ना ते
हम्म.
हं, हं.
वयस्कर होते, आमच्या अपेक्षा जरा मोठे होते, ते एक त्यांची नवरा बायको दोघे होते,
बरोबर.
बरोबर
त्यांनी आमची माहिती घेतली आणि काका म्हणाले संपूर्ण जगभर तुमचं हे दिसणार, म्हणजे महाराष्ट्र बोर्ड ऑफ अमेरिका कंट्रोल चॅनलचं नाव सांगितलं
बरोबर बरोबर बरोबर
हां हां.
आणि ते यूट्यूब चॅनल.
बरोबर
बरोबर
आणि असे पण लोक विचारतात ह्या स्थळाचं महत्त्व काय, हे असं का, मग आम्हाला आम्ही त्यांना सगळं सांगतो
बरोबर
बरोबर
सत्य माहिती.
बरोबर.
बरोबर.
धन्यवाद काका.
काका धन्यवाद. तर आम्ही आमच्या दोन्ही चॅनलकडून तुम्हाला धन्यवाद देतो. माझ्या चॅनलचं
काकाने मस्त माहिती दिलेली आहे.
माझ्या चॅनलचं नाव आहे पी फॉर परशू आणि ह्या माझ्या मित्राच्या बाजूच्या जो मित्र बोलतो त्याच्या चॅनलचं नाव एम फॉर महेश. आम्ही सुद्धा तुमची ही जी माहिती आहे आमच्या चॅनल थ्रू प्रसारित करण्याचा एक म्हणजे छोटासा प्रयत्न करू. आमची नवीन चॅनल आहेत, आता सुरुवात झालेली आहे. तुमच्या आशीर्वाद आणि देवीचे आशीर्वाद यांच्यामुळे आमचं चॅनलसुद्धा नक्कीच पुढे जाईल.
ही आम्ही माहिती सत्य सांगतो, आम्ही निस्वार्थीपणे सांगतो. पण लोक काय म्हणतात, हा हे माहिती सांगता ह्याला पैसे मिळतात, कोण पाच
बरोबर बरोबर
बरोबर बरोबर.
पैसे देत नाही आणि आम्ही आशेने सांगत नाही.
नाही नाही, काकांकडून काका काकांना आम्ही काय पैसे वगैरे दिलेले नाहीत.
बरोबर.
मी पण मी मी देखील तो माझ्या तोंडाने सांगतो. तर काका पहिल्या बरोबर, काय काय लोक बोलतात की ना हो हो
ना लोक लोक कसं
पुढून बोले
बरोबर बरोबर
वाय दुष्टाचारीची लोक असतात.
पुढून बोल मी.
लोक काय म्हणतात, हा ह्याला माहिती सांगतात, ह्यांना दोन चार हजार रुपये देतात, म्हणून आम्ही आम्हा आम्हाला कोण पाच पैसे देत नाही. यूट्यूब चॅनलवाल्याने फक्त एक गिफ्ट दिलेली तिकडे, त्या लेडीज होती ना
बरोबर बरोबर.
बरोबर बरोबर बरोबर
तिकडे, ते माहिती सांगितली. आणि ते वन खात्याचा बोर्ड आहे काका तिकडे या म्हणाले. आणि ती नवरा बायकोने एक छोटी मुलगी होती, त्याने काय केलं, हे घेतलं, इथे माहिती घेतली, तिथे जाऊन यूट्यूब चॅनलचा एक कप दिलेला,
बरोबर
हं, हं, हं.
बरोबर
म्हणजे त्या कपाची किंमत सा सत्तर ऐंशी रुपये किंमत असणार.
बरोबर
हं.
हा ते घरी जाऊन गिफ्ट ज्यावेळी फोडलं तर तो कप मिळाला, यूट्यूब चॅनलचं नाव होतं.
बरोबर बरोबर
हा म्हणून आम्ही प्रत्येक स्थळाला भेट देतो आणि तुमच्यासारख्यांना माहिती विचारतो आणि आमच्या यूट्यूबतर्फे त्यांना ही गिफ्ट वस्तू देतो.
बरोबर बरोबर बरोबर
बरोबर.
तेवढंच त्यांनी दिलं, परंतु पैसे कोण दिले नाही.
बरोबर
पण ही लोक बोंबलतात पैसे देतात म्हणून.
बरोबर बरोबर
दोन कॅन होती आणि तो घेऊन गेलेला माणूस.
हां हां ते कायम महिन्यातून दोनदा येतात.
बरोबर बरोबर बरोबर
त्याने आम्हाला काय सांगितलं, तुम्ही आम्ही विचारलं तुमच्या क- कराडमध्ये पाणी नाही, पाणी भरपूर आहे, पण ह्या पाण्यामध्ये औषधी गुण आणि दैवी शक्ती आहे, त्याला अनुभव आला म्हणून ते वीस त्रिक साठ तीन कॅन आणि दहा लिटरचा एक सत्तर लिटर कॅ लिटर पाणी टू व्हीलरने कराड किती अडीचशे किलोमीटर आहे.
बरोबर. हां हां. हो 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 बरोबर, आम्ही पाहिलं. बरोबर. हो हो हो
बरोबर
मग येताना एम टी जाताना हे असतंय.
नक्कीच. हां बरोबर.
मग तो मनुष्य मगाशी येऊन गेला, ते देवाची गाणी लावलेली लागली.
घेऊन हो बरोबर बरोबर
हां आता किती दोन तीन वर्ष आम्ही त्यांना बघतो.
बरोबर
हां म्हणजे ह्या पाण्यामध्ये रोगराई बरी होते,
बरोबर
बरोबर
संपूर्ण औषधी गुण आणि दैवी शक्ती आहे.
बरोबर बरोबर
बरोबर
बाकीचं पण बिसलेरी बिसलेरी काही उपयोगाचं नाही.
बरोबर
उगाच ते दहा रुपयाचं पंचवीस पन्नास रुपये घेतात.
बरोबर बरोबर.
बरोबर.
काकांनी जी
तर मित्रांनो, ही जी माहिती विचारली ती काकाने जी स्वतःच्या मनाने दिलेली आहे. काही ते काका बोलतात की काही काही प जे पब्लिक आहे ते बोलतं की आम्हाला पैसे देतात आणि माहिती देतात, तर असं काही नाही आहे. तर त्याच्यासाठी मी हा तुमच्यापर्यंत मला दोन शब्द सांगायचे आहेत की काकांना मी कोणतेही पैसे दिले नाहीत किंवा काकांनी कोणतेही पैसे मागितलेले नाहीत किंवा आम्ही त्यांच्याकडून काही घेतलेलं नाही. तुम्ही बघू शकता काकांचं एकदम छोटंसं स्टॉल आहे. त्यांना तुम्ही खरोखर जर तुम्ही इथं आलात तर तुम्ही काहीतरी घ्या त्यांच्याकडून, आम्ही सुद्धा घेऊ आता. मित्रांनो, मी आंबोलीतील हिरण्यकेशी देवस्थान आहे आणि या देवस्थानामधला जो आजूबाजूचा परिसर, सात ऋषीमुनींनी इथं जी तपस्या केली होती असं लोकं बोलतात, मला काही माहीत नाही. आणि ते आतमध्ये एकदम गुहा आहे आणि गुहेमध्ये जाण्यासाठी आम्ही प्रयत्न केला पण आतमध्ये जाऊ शकत नाही. तिथं श्वासोच्छ्वास किंवा तुम्हाला ऑक्सिजन मिळू शकत नाही, तर तिथं जाणं कठीण आहे. माझा मित्र गेलेला तो अर्धवट आणि तिथून त्याला ते गरुड वगैरे काय ते मिळा दिसलं, त्यामुळे तो रिटर्न आला. तर आजूबाजूचा मी परिसर देखील दाखवला. तर हा व्हिडिओ कसा झाला जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर देखील करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye, Tata.